Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ अनेक प्रश्नाचे उत्तरं देणारा व्हिडिओ आहे, कारण अनेक जण मॅसेजद्वारे, कॉलद्वारे काही प्रश्न हे सातत्यानं विचारतात की नेक्स्ट जी यादी आहे ती यादी केव्हा लागेल, विथ इंटरव्ह्यूची यादी केव्हा लागेल, उर्दू माध्यमची यादी केव्हा लागेल, त्यानंतर सेकंड फेज होईल का, आणि या सर्व प्रश्नाचे उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. रयतची अपडेट आहे, रयतची अपडेट असेल किंवा शिक्षण सेवक रद्द असेल तर यामध्ये या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व ज्या गोष्टी आहेत हे समजून घेणार आहोत. सर्वात पहिलं की आज गुरुपौर्णिमेचा दिवस आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्व लागलेले जे शिक्षक आहेत ते शिक्षक असतील, D.Ed B.Ed झालेले आपले अभियोग्यताधारक असतील, या सर्वांना D.Ed B.Ed student असोसिएशनतर्फे आणि Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलतर्फे गुरुपौर्णिमेच्या हार्दिक त्या ठिकाणी शुभेच्छा. मित्रांनो, आता अनेकांना प्रश्न पडला आहे की सेकंड जे यादी आहे विथ इंटरव्ह्यूची यादी ही नेमकी केव्हा लागणार, तर अनेक जणांचे पोस्ट होत्या किंवा व्हिडिओज होते की एक 22-23 तारखेपर्यंत ही यादी त्या ठिकाणी लागणार आहे. परंतु मित्रांनो, एक गोष्ट म्हणजे या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही गोष्टी अशा मिळतील की खूप सकारात्मक गोष्टी आहेत ज्या भविष्यामध्ये किंवा पुढील काही कालावधीमध्ये होणार आहेत. यादी जे म्हणत असाल तर आठवड्याच्या आत ही यादी लागणार आहे, ज्यामध्ये विथ इंटरव्ह्यूची यादी आणि कन्व्हर्जन उर्दू माध्यमाचं जे राऊंड आहे तो राऊंडसुद्धा त्या ठिकाणी लागणार आहे. म्हणजे असं होणार नाही की वेगळा विथ इंटरव्ह्यूचा वेगळा किंवा उर्दूचा कन्वर्ट वेगळा, तर सोबतच ही यादी लागण्याची प्रशासनाचं त्या ठिकाणी काम सुरू आहे. आणि 100% तुम्हाला सांगतो की आठवड्यामध्ये हा जो चालू आठवडा आहे, पुढचा येणारा आठवडा आहे, या आठवड्यामध्ये 100% ह्या दोन्ही याद्या त्या ठिकाणी लागणार आहेत. त्यामुळं कुठलीही चिंता करू नका. 7 दिवसामध्ये याद्या लागतील. त्यानंतर विथ इंटरव्ह्यूचा जो काही शेड्यूल असेल तो पूर्णपणे त्या ठिकाणी दिलेला असेल. म्हणजे संस्थेचे इंटरव्ह्यूच्या तारखा असतील किंवा जॉईनिंगच्या तारखा असतील, हे सर्व तुम्हाला 8 दिवसामध्ये मिळतील. हे तर 8 दिवसामध्ये या गोष्टी तर होणारच आहेत, परंतु याही पुढे जाऊन बघायचं झालं तर सेकंड फेजची आतुरता सर्वांना आहे की सेकंड फेज होईल का.
आणि होत असेल तर किती जागापर्यंत होऊ शकतो, त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं जागा येतील, असे अनेक प्रश्न अभियोग्यताधारकांना पडलेले आहेत. तर 10% ज्या जागा आहेत, जी कपात 10% कपात झालेली आहे, त्या 10% कपातीच्या जागा या 100% म्हणजे हा आठवडा संपला की त्यानंतर 10% कपात जी झालेली आहे ती त्या जागा आणि संस्थेच्या महाराष्ट्रातल्या जवळपास 10,000 जे पदं आहेत, जवळपास 10,000 पदं हे भरण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. अनेक संस्था म्हणजे काही विनामुलाखतचे <clears throat> असतील, काही मुलाखतचे असतील, तर अशा जवळपास 10,000 जागा येण्याची शक्यता आहे असं आपल्याला वरिष्ठ अधिकाऱ्यांकडनं म्हणजे कळालेलं आहे. ते जे काम करतात टीममध्ये त्यांच्या माध्यमातून या गोष्टी कळालेल्या आहेत. त्यामुळं खरं तर हे सकारात्मक गोष्ट आहे की 10,000 जागा येत असतील. मला त्यांनी सांगताना हे सांगितलं की विवेकानंदच्या जवळपास 500 जागा या विनामुलाखतच्या येणार आहेत वरच्या वर्गाच्या. <clears throat> त्यामुळं सेकंड फेजसाठी चांगल्या पद्धतीनं जागा येतील. दुसरी गोष्ट अशी आहे की सेकंड फेजमध्ये 10% त्या जागा आणि संस्थेच्या जागा, म्हणजे संस्थेच्या जागा ह्या सर्वाधिक असतील, त्यामुळे संस्थांनी 10% जागा अशी मिळून एक 10,000पर्यंत भरती ही होऊ शकते. त्यामुळं सेकंड फेज हा खूप महत्त्वाचा आहे. त्यामध्ये आणखीन काही गोष्टी आहेत ज्यामुळं आपण बघितलं की 2 लाख जवळपास 14,000 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे आणि 2,14,000 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिल्यानंतर जर रजिस्ट्रेशन आपण बघितले तर मला वाटतं 1,63,000 जवळपास असे काहीतरी पोर्टलला सेल्फ सर्टिफाईड केलेलं आहे. म्हणजे जवळपास 50 ते 60,000 विद्यार्थ्यांनी अजूनसुद्धा सेल्फ सर्टिफाईड केलेला नाही आहे फॉर्म. त्यामुळं अशी एक पुढं त्या ठिकाणी शासनाकडनं असं कळतं आहे की परत एकदा ह्या उमेदवारांना सेल्फ सर्टिफाईड करण्याची संधी हे सेकंड फेजमध्ये त्या ठिकाणी त्यांना मिळू शकते. म्हणजे अनेक जणांच्या तक्रारी आहेत, काहींना कळालेलं नाही किंवा काहींचं राहून गेलं, तर अशाही उमेदवारांना सेल्फ सर्टिफाईड करण्यासाठीची संधी त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे अनेक असे असतील की त्यांना मार्क्स कमी असल्यामुळं त्यांनी सेल्फ सर्टिफाईड केलं नसेल, परंतु अनेक उमेदवार असे आहेत की मार्क असतानासुद्धा काही जणांनी अनावधानानं राहिलं असेल, तर या लोकांनासुद्धा सेल्फ सर्टिफाईड करण्याची संधी त्या ठिकाणी प्रशासनाकडनं मिळणार आहे. त्यामुळं पुढील जो महिना आहे तो महिना आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. काही गोष्टी त्याच्यामध्ये घडतील. पहिली आहे की 10% जागा, दुसरी आहे संस्थेच्या जागा, आणि विशेष म्हणजे जे मुलं लागलेले आहेत प्राथमिकला असेल त्यांना उच्च माध्यमिकला जाण्यासाठीची संधीसुद्धा त्या ठिकाणी आहे. आताही विथ इंटरव्ह्यूला ज्या उमेदवारांनी ऑप्टिंग आउटमध्ये बाहेर पडले नाही किंवा त्यांनी येस केलेलं आहे, जे विथ इंटरव्ह्यूच्या प्रोसेसमध्ये आहेत, तर त्याही उमेदवाराला वरच्या वर्गाला जाण्यासाठीची संधी आहे. कारण संस्था मुलाखत घेऊन त्यांच्या पद्धतीने, म्हणजे जो त्यांना योग्य उमेदवार वाटेल तो योग्य उमेदवार ते त्या पद्धतीने निवडतील. परंतु त्यानंतर सेकंड फेजमध्ये 10% आणि संस्थेचे अशी जे वरच्या वर्गासाठी जे प्राथमिकला जॉईन झालेले आहेत त्यांना वरच्या वर्गासाठी त्या ठिकाणी परत संधी मिळेल आणि यामुळं अनेक उमेदवाराला परत एकदा माध्यमिक जवळ येण्यासाठी असेल किंवा माध्यमिकला जाण्याची संधी त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकते. आणि जागा ज्या आहेत त्या जागाही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ह्या भरल्या जाऊ शकतात. त्यामुळे ही एक आनंदाची गोष्ट आहे. आणि कुठलंही आता अनेक जण विचार सर आंदोलन कराय, कुठलीही आंदोलन करण्याची गरज नाही, कारण प्रशासनाचं काम हे खूप गतीनं सुरू आहे. म्हणजे ते काही असं थांबलेलं नाही आहेत, त्यांचं काम एकदम गतीनं सुरू आहे. त्यामुळं आठवड्याभरामध्ये, खूप झाला आठवडा, आठवड्यामध्ये तुम्हाला दोन्ही याद्या लागलेल्या दिसतील आणि त्याच्यानंतर लवकरच सेल्फ सर्टिफाईड कॉपी सेल्फ certified करण्यासाठी पोर्टल ओपन केलं जाईल आणि सेकंड फेजच्या जाहिराती जे आहेत ते लगेच त्याची मागणी म्हणजे मागणी जी आहे ती मागणी सुरू होईल आणि त्याच्यानंतर सेकंड फेजसुद्धा शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी लावला जाईल. 100% आहे. म्हणजे ही यावरती सध्या ते काम सुरू आहे. जर यदाकदाचित कुठलाही कोर्टाचा किंवा कुणी अडथळा जर आणला नाही तर या पद्धतीनं मी जे सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं आणखीन जवळपास 10,000 उमेदवार हे आपल्या भरती प्रक्रियेमध्ये येऊ शकतात. आणि यासाठी जे उमेदवार अजूनही प्रतीक्षेमध्ये आहेत, थोड्या मार्काने राहिलेत, त्यांना खूप चांगली संधी ही पुढच्या एका महिन्यामध्ये उपलब्ध होणार आहे. त्यामुळं प्रशासनाशी ज्या काही तुमचे डाऊट्स असतील किंवा ज्या काही गोष्टी असतील तुम्ही त्यांच्याशी कोऑर्डिनेट करून सोडवण्याचा प्रयत्न करा. कुठलेही अडथळा येईल या पद्धतीनं जर तुम्ही काम केलं तर निश्चितपणे मोठ्या भरतीला तुम्ही मुकाल. त्यामुळं 10,000 जागा जवळपास येतील. प्रशासनासोबत योग्य पद्धतीने समन्वय साधल्या ठेवा, जेणेकरून कुठले अडथळे सेकंड फेजला येणार नाहीत आणि ही भरती चांगल्या पद्धतीनं होईल. कारण यावेळेसची भरती मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे, अजूनही जागा आहेत, त्यामुळं प्रशासन त्या ठिकाणी ते जागा देतील, संस्थेच्याही जागा येतील आणि झडपीच्याही त्या ठिकाणी जागा येतील, महानगरपालिकेच्याही जागा येतील. त्यामुळं सेकंड फेज जे आहे, सेकंड फेजसुद्धा महत्त्वाचा आहे. आणि सर्व उमेदवारांना माझी विनंती आहे की <clears throat> सध्या निगेटिव्ह तुम्ही राहू नका. म्हणजे अनेक उमेदवार हे निगेटिव्ह आहेत भरती प्रक्रियेमध्ये की काय होईल का नाही आहे, काही प्रशासन करत नाही. प्रशासन खूप चांगल्या पद्धतीने काम त्यांचं सुरू आहे. 8-10 दिवसामध्ये तुम्हाला कळेल, याद्या लागल्यानंतर त्यानंतर लगेच प्रोसेस सुरू होणार आहे. त्यामुळं ही खूप महत्त्वाची अपडेट आहे. त्यानंतर दुसरी अपडेट आहे मित्रांनो, रयत संस्थेच्या संदर्भातली. रयतच्या उमेदवारांना घेण्यासाठी जी संस्था आहे ही खूप पॉझिटिव्ह आहे, म्हणजे निगेटिव्ह तुमच्याबद्दल नाही आहे. रयतचे जे लागलेले उमेदवार आहेत त्याबद्दल कुठेही निगेटिव्ह नाही आहे संस्था. 1 ऑगस्टला परत तुमची सुनावणी आहे. निश्चितपणे 1 ऑगस्टला काहीतरी सकारात्मक पुढे काहीतरी घडेल आणि तुम्हालासुद्धा नियुक्त्या ज्या आहेत ते ह्या पुढच्या महिन्यापर्यंत कोर्टाच्या निर्णयानुसार तुम्हालाही संधी त्या ठिकाणी मिळेल. रयतच्याही उमेदवारांना आता म्हणजे काळजी करण्याची गरज नाही, कारण संस्था जी आहे ती पॉझिटिव्ह आहे घेण्याच्या संदर्भातली. तेही झालं आहे मित्रांनो. रयतचं झाल्यानंतर अजून काही झेडपीच्या आहे अजून नियुक्त्या दिल्या जात नाही आहेत. म्हणजे सोलापूर असेल, सॉरी सिंधुदुर्ग असेल, त्यांचा DV अजून बाकी आहे. तर काही जिल्हा परिषदामध्ये त्यांचं जे काम आहे ते खरंच संथगतीने सुरू आहे. कारण सर्वांना माहिती आहे की आता जे बदली प्रक्रिया आहे ही प्रमोशन आहे, ते बदली प्रक्रिया असेल, प्रमोशन असतं, ते झाल्याशिवाय त्या ठिकाणी पुढील तारखा ह्या जिल्हा परिषद देणार नाही. त्यामुळं त्यांच्या मागे लागून ह्या गोष्टी करा आणि हे कामं त्या ठिकाणी तुम्ही करा. जर असं केलं तर तुमच्या पुढील याद्या, पुढील प्रोसेस जे आहे ती लवकरात लवकर त्या ठिकाणी होईल. दुसरी गोष्ट मित्रांनो, शिक्षण सेवकाच्या संदर्भातली, आज सिंधुदुर्गला काही मुलं भेटले होते. मंत्री महोदयाचं म्हणणं आहे की आत्ताच आम्ही 6 ते 16 हजार रुपये मानधन वाढ केलेली आहे, त्यामुळं आता आमचं काही असं नियोजन नाही असं त्या उमेदवारांना सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं शिक्षण सेवक रद्द का करू नये किंवा कशा पद्धतीने हे जाचक त्याच्यामध्ये ठरतं आहे या मुलांसाठी, 18 19च्या मुलां 17 ला जे यादी लागलेल्या होत्या त्यासाठी तरी म्हणजे लागल्यानंतर मानधन वाढ झाली ठीक आहे, परंतु त्या उमेदवारांना सेवा करण्याची संधी जास्त मिळते. आत्ताचे उमेदवार बघितले 33 क्रॉस झालेले, 30 क्रॉस झालेले, 33, कोणी 35, कोणी 38. त्या 3 वर्ष शिक्षण सेवक काढायचं म्हटलं तर या ठिकाणी सेवा अजिबात मिळत नाही. <clears throat> म्हणून अनेकांच्या ह्या मागण्या आहेत, त्यावरही आपण सविस्तर व्हिडिओ बनवून शिक्षण सेवकाचाही प्रश्न घेऊया. मित्रांनो, ह्या ज्या काही अपडेट्स आहेत <clears throat> या अपडेट्स महत्त्वाच्या होत्या. मी तुम्हाला या अपडेटच्या माध्यमातून मग काही जर प्रश्न असतील राहिलेले किंवा व्हिडिओच्या माध्यमातून द्यायचे राहिले असतील तर कमेंट्समध्ये आपण टाकू शकता आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या अभियोग्यताधारकापर्यंत फॉरवर्ड करा, जेणेकरून भरतीबद्दलचे अपडेट्स आपल्याला मिळतील. धन्यवाद.